तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आता भात कापायला. तुम्हाला दाखवतो भात कापतेत ते. तर मित्रांनो, कोकणात भात कापणीला सुरू झाली फायनली. तर एवढं कापून पूर्ण झालं आहे, आता दुसरे कापायला लागलेत, तर तुम्हाला दाखवतो. तीन चोंडे कापलेत, आता चौथा कापायला घेतलेत. तर आपण चाललो आता पुढं, दाखवतो. तर मामा आणि अंशू भात कापत आहे आणि आता मी कापतोय ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. कसं कापतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कोकणातले भात कापणी. तर मित्रांनो, एवढा भात कापताना माझा हात कापलाय ते बघा, दाखवतो. त्याच्यावरती दिसणार, त्याच्यावर गावठी उपाय केलेला आहे, ते तुम्हाला दिसणार नाही किती लागले ते, पण दाखवतो.